माझं नाव गाडेकर यश तानाजी, मुक्काम बोरबन, पोस्ट घारगाव, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. मी 6.5 एकर डाळिंबाचे प्लॉट आहे आपला. मी धनश्री ॲग्रोचे 0946 आणि 04037 हे प्रोडक्ट वापरलेले आहेत. 0946 हे आपण लास्टच्या स्टेजमध्ये वापरलेलं आहे. 04037 हे 100-150 ग्रॅमची कैरी असताना आपण वापरलेलं आहे. दोन्ही पण स्प्रेनी पण वापरलेलं आहे आणि खालून ड्रिपमधून सुद्धा स्प्रे खालून सुद्धा ड्रिपमधून दिलेला आहे. एक एक बॅग दिलेली आहे दोन्हीची पण एकरी.
साईज किती झालेली आहे आपल्या मालाची?
ही जी साईज आहे ही 350, 375 ग्रॅम सरासरी बसते.
आणि आजचा व्यवहार काय झालेला आहे आपला?
160 रुपये.
160 रुपये. तुम्ही हे जे प्रॉडक्ट वापरले याच्याबद्दल तुम्हाला रिपोर्ट कसे मिळाले?
रिपोर्ट एकदम बेस्ट आहेत.